तर अ, हा अनुभव आमच्याच म्हणजे असं आता मागे मी गावी गेले होते ना, अ, तेव्हा सगळे बसलो होतो आम्ही ना आता <chuckles> तर कॅम्प फायर वगैरे थोडासा असा अ, आमच्याकडे कार्यक्रम थोडा.
हं. हं.
तर अ, त्या रिलेटिव्हमध्ये असं बोलता-बोलता मी विचारलं का, म्हणजे तुम्ही पण ऐकत जा आणि मला पण सांगा म्हणलं किंवा तुम्ही शेअर करा. तर मला एक अनुभव असा मजेदार कळला. तर म्हणलं आता शेअर करावा तो.
हं.
तर हा अनुभव आहे ना पठारी भागामधला आहे.
हं.
अ, तिथं म्हणजे ना अ, खूप अशी विरळ विरळ वस्ती असते त्या साइडला. जास्त अशी शेजारी-शेजारी वस्ती नसती.
हं.
तर त्या साइडला काय झालं होतं, की म्हणजे नवीनच लग्न झालं होतं त्यांचं. जोडपं होतं एक आणि अ, म्हणजे ते अ, त्यांचं लग्न होऊन नुकतंच सात आठ महिने झाले असतील असे आणि शेती अ, शेती होती त्याला हिरडा हिरडा जो माहिती ना?
हं.
ते हिरड्याचा व्यापार करायचे तिचे मिस्टर.
हो. हं.
आणि मग ते व्यापारासाठी कसं म्हणजे काय गोणी निघेल, पोते निघेल ते घेऊन जायचं बाजारामध्ये आणि एक ठराविक असा त्यांचा वार असायचे त्या दिवशी जाऊन ते विकून यायचे असं.
हं.
तर मग अ, म्हणजे अ, गेले होते ते विकण्यासाठी. तर खूप पाऊस पडला होता त्या दिवशी आणि त्या साइडला कसं आहे, की अ, म्हणजे दरी भाग आहे दरी. म्हणजे जर जास्त पाऊस वगैरे झाला ना, तर त्या साइडला लाईट वगैरे सगळं ऑटोमॅटिक सगळं बंद होऊन जातं आणि झाडं वगैरे पडतात, दरी कोसळण्याची भीती असते.
हं. हं.
तर मग काय होतं, की त्या साइडला बस वगैरे अ, म्हणजे डेपोमधूनच सोडतील असा प्रॉब्लेमच असतो त्या साइडला.
हं. हं.
तर मग काय झालं, की मग हा अडकून राहिला बाजारामध्येच.
हं.
याला काही घरी पोहोचताच नाही आलं वेळेवर.
हं.
आणि त्याची बायको जी होती ती घरीच होती. आणि मग काय झालं, की अ, काय म्हणजे ती कदाचित त्याची वाट बघता-बघता बाहेर वगैरे आली असेल.
हं.
खूप पाऊस होता. आणि तिला कदाचित अ, म्हणजे आमच्या तिकडे बोलतात पान लागलं. म्हणजे कसं साप वगैरे त्यांनी तिला दंश केला वाटतं.
हं. हं.
तर मग ही घरामध्ये गेली पण अ, म्हणजे आजूबाजूला वस्ती नाही, की अ, काही करू शकत नाही आणि त्या टाईमाला मोबाईल वगैरे अशा सुविधा वगैरे नव्हत्या.
हं, हं.
अ, हिचा जीव गेला त्याच्यामध्ये. कारण की तिला अ, वेळेचे उपचार भेटले नाही.
अरे बाप!
आणि मग याला हा पण अडकून पडला होता, याला पण घरी जायला उशीर झाला.
हं.
मग जायची सुविधा नव्हती. ती त्याने मग एक सुमो वगैरे होता त्या टाईमाला त्याने म्हणजे प्रायव्हेट गाडी वगैरे केली आणि घरी गेला.
हं.
तर घरी पोहोचल्यावर अ, घरामध्ये गेलं तर ही मेलेली होती. तर तिला बघून तो असा शॉक झाला.
हं.
म्हणजे त्याचं मन जे होतं ते मानायला तयारच नव्हतं, की ही गेली मला सोडून म्हणून. खूप प्रेम होतं त्यांचं एकमेकांवर.
हं, हं, हं. हं.
आणि मग काय झालं, की याने काय केलं, म्हणजे कोणालाच बोलला नाही, की ही गेली.
हं.
कदाचित तिच्या डोक्यावर थोडा परिणाम झाला होता ते बघून तो शॉकमध्ये होता.
हं.
आणि त्याने काय केलं, जेमतेम पाच ते सहा दिवस कोणालाच सांगितलं नाही, की ही मृत पावली.
हं.
हा काय करायचा, तिथंच जेवण वगैरे करायचा, तिथंच झोपायचं वगैरे. पण याने काय केलं होतं, की ते वास वगैरे नाही यावं ना म्हणून मिठाच्या पुड्या वगैरे तिच्या अ, म्हणजे डोक्यापाशी, हातापाशी, पायापाशी पूर्ण मिठाच्या पुड्या वगैरे करून ठेवल्या होत्या, जेणेकरून ते सडावं नाही वगैरे असं. तिची बॉडी वगैरे असं.
हं, हं.
आणि तिच्याबरोबर गप्पा वगैरे मारत बसायचा तो. आणि असंच मग एक दिवस दुपारचं काय झालं, की मुलांची टीम आली होती क्रिकेट खेळण्यासाठी.
हं, हं.
त्यांच्या घरापासून थोडं लांब असं एक अ, मोठं असं पटांगण होतं. तिथं मुलं क्रिकेट खेळण्यासाठी आली होती.
हं.
तर काय झालं, क्रिकेट खेळता-खेळता बॉल उडला आणि त्यांच्या रूममध्ये गेला.
हं, हं.
रूममध्ये गेला तर अ, तो मुलगा बघत-बघत अ, गेला बॉल कुठे आहे नक्की काही दिसत नाही म्हणून.
हं.
गेला तर बघतोय तो असे दात वगैरे तिचे बाहेर आलेले आहेत असे आणि अशी विचित्र अवतारमध्ये ती दिसली. तो मुलगा आरडाओरडा करत <chuckles> पळत सुटला. पळत सुटला तर हो, हो.
पण ती बॉडी पाहिली त्याने.
आणि हा आतमध्येच हा बोलतोय कसला आवाज येतोय म्हणून हा बघायला आला.
हां.
मग हा घाबरला, याचा थरकाप झाला. याला वाटलं आता हिला नेणार लोकं, आता हिला ठेवणार नाही. मग याने काय केलं, कडी लावून घेतली.
हां. हां.
आणि मग जमली लोकं तिथं म्हणजे त्याने अशी बोंबाबोंब केली, की असं-असं म्हणजे बघितलंय मी. अ, मग ती काकी वगैरे गेलेली आणि त्याला अशी विचारण्यात येत होतं, की कुठे आहे म्हणून दिसत नाही.
हं.
सीमा नाव होतं तिचं. बोलली, "कुठे आहे सीमा दिसत नाही."
हं, हं.
तर हा बोलायचा की ती माहेरी गेली आहे. हा काही सांग हिने काही सांगितलंच नाही.
हं, हं. हं.
तर ह्या लोकांना वाटलं गेली असेल कदाचित. मग सगळे आले, दरवाजे वगैरे वाजवायला लागले, की उघड दरवाजा म्हणून. अ, असं काय करतो? अरे उघड, आम्हाला बघू दे तिला नक्की काय झालंय काय? तर बोलतो, "काही नाही झालं, काही नाही झालं तिला, असं-तसं आजारी आहे ती."
हं. हं.
तर नाही ते म्हणले, "तू दरवाजा उघड पहिला, आम्हाला बघू दे." बोललं मग कसं तरी मग तो दरवाजाच उघडेना. मग त्यांनी काय केलं, दरवाजा तोडला.
हं.
तोडला तर हा असं हा म्हणजे शॉक. हा याला वाटलं तर मला मारतात की काय? हा इतकं घाबरून वरती असं ना अ, अशी गोणी होती भातांची ना, अशा गोणी लावलेले होते. ते वरती चढून जाऊन बसलं वरती.
हां.
आणि मग ते मला काही करू नका, मला काही करू नका असं ते मग त्याच्याकडे तर काही कोणी लक्ष दिलं नाही. तिला जाऊन चेक केलं तर ती जाऊन बरेच दिवस झाले होते. तिला मिठाच्या पुड्या वगैरे ठेवलेल्या होत्या. असं बघितलं त्यांनी.
हं.
मग ते लोकांनी काय केलं, तिची बोलले आता हिची आपण अंत्यविधी करून टाकू म्हणून आणि त्याला काही कोणी बोललेच नाही म्हणजे असं बसले तर बस बा बोलले त्याला. तो घाबरला होता खूप. आणि मग नंतर त्याला दोन तीन जणांनी असं धरून.
पण अ, पण त्यांना असं नाही वाटलं, की याने मारलंय वगैरे असं काही?
नाही. त्यांनी तो त्या मेंटॅलिटीमध्ये नव्हताच, की तो सांगू शकेल नक्की हिला काय झालंय म्हणून.
हं, हं.
त्यांनी काही विचारलंच नाही. ते बोलले, "आता हिचा जीव तर गेल्यानंतर बघू नक्की काय झाले, काय नाही."
हं.
हो, मग त्या त्या दरम्यान सरपंच वगैरे आले होते. तर मग तिच्या पायाला त्यांना दिसलं होतं ते अ, पान लागलेलं वगैरे होतं ना, ते म्हणजे पाय पूर्ण काळा-निळा झालेला होता तिचा.
हां, हां, हां. हं, हं.
त्याच्यावरून त्यांनी अंदाज बांधला की हिचा अ, सर्पदंशन वगैरे जीव गेलेला आहे असं.
हं, हं, हं.
आणि मग त्याला काही विचारतच बसले नाही ते.
हं.
आणि मग नेलं तिला आणि ते मग त्या साइडला आहे ना अ, जाळते वगैरे नाही, मसन वाटा म्हणून असतो ना, त्याच्यामध्ये नेऊन खूप तिथं चिंचेची झाडे वगैरे असतात.
हं, हं, हं. हं.
आणि ते त्यांना असे दफन करतात लोकं म्हणजे असे अ, गाडतात तिथे नेऊन. मग त्यांनी नेऊन तिला अ, केलं तसं. गाडलं वगैरे आले. पण हा म्हणजे इतका म्हणजे असा अ, डोक्यामध्ये मेंटल होता ना, हा गेला रात्रीचा आणि त्याची म्हणजे त्याची आई वगैरे येईस्तोपर्यंत पण त्यांनी ठेवलं आणि ते पण लांब होते म्हणजे दुसरीकडे खूप लांब ठिकाणी राहत होते ना, येण्यासाठी दोन दिवस जाणार होते.
हं.
मग हा एकटाच होता रात्रीच्या घरामध्ये लोकं बस बसली. दहा बारा वाजले सगळे निघून गेले ज्याचे ते घरी. बोलले, "तू झोप आता."
हं.
आणि बोलले मग हा याचं पुन्हा याचं डोक्यात काय आलं काय माहिती. हा उठला, खोरं घेतलं, घमेलं घेतलं, गेला आणि ती बॉडी तिची उकरून पुन्हा घरी घेऊन आला.
अरे बापरे!
पुन्हा घरी घेऊन आला तो. अ, कोणालाच माहिती नाही नक्की काय आणि घरात इतकी कुत्री भुंकत होती, इतकी कुत्री भुंकत होती. नक्की काय झालंय कोणालाच कळलं नाही नक्की काय झालंय याला असं तसं. आणि म्हणजे अ, नक्की आवाज का येतोय एवढा असं? आणि तो असं ते घेऊन आला घरामध्ये.
हं.
आणि ना घरामध्ये घेऊन आला आणि पुन्हा ती तिला तिथंच झोपवलं वगैरे आणि पुन्हा तशाच प्रकारे तो तिला असं बोलायचं वगैरे तिच्याबरोबर. मग तो थोडासा डोक्यात अ, म्हणजे तो तिच्या शॉक बसला काहीतरी आणि ती अशी उठून बस आणि ना हा बोलतच होता.
हं.
अ, ती अचानक अशी उठून बसली. मग हो, डायरेक्ट उठून बसली.
<scoffs>
काय काय माहिती काय झाली ती उठून बसली कदाचित आणि ते बघून आहे ना तो घाबरला. तिचं रूप बघून तो घाबरला कदाचित आणि तो आहे ना बाहेर आरडाओरडा करत पळत आला.
हां.
का म्हणे ती उठली अशी म्हणून तो घाबरला. आणि मग पुन्हा लोकं जमली आणि मग बोलले, "नाही, नाही, याला आहे ना असं इथं ठेवणं खूप अ, भयंकर आहे." त्याच्या आई-वडिलांना म्हणजे लोकांनी ना तिच्या रात्र तेवढी बसून तिथं काढली तिच्यापाशी. बोलले, "याला मोकळं सोडून नाही, नाही, याला हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज आहे.
हं.
याला आहे ना काहीतरी डोक्याला शॉक वगैरे द्यायला पाहिजे. कदाचित याचं मानसिक संतुलन बिघडलंय" बोलले.
हं.
आणि मग काय नाही मग तिला आहे ना त्यांनी पुन्हा नेऊन पुन्हा तिला तसं केलं. नंतर मग त्याला त्याच्या गावी काढून दिलं. बोलली, "याला इथं ठेवूच नका. कारण की आम्हाला पण आजूबाजूला याची भीती आहे. हा कधी काय करीन काय सांगता येत नाही" बोलले. मग नंतर तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता खूप दिवस ट्रीटमेंट चालू होती वाटतं त्याच्यावर.
हं, हं. हं.
मग तिला पण नेऊन असं पण तिचं नक्की काय झालं पुढं काही सांगता नाही यायचं कारण की तो हॉस्पिटलमध्ये होता. तर असा अनुभव मला कळला होता.
अरे! कसला खतरनाक होता हा अनुभव.
हो, मी तर रात्री इकडे-तिकडेच बघत होते ऐकताना खूप भीती वाटली होती. आता सांगायला पण मला असं भीती वाटते इथं रात्रीची एकटी बसले बाहेर बाल्कनीमध्ये.
<chuckles> नाही, नाही. खूपच खतरनाक होता. म्हणजे कस- कसला काय मेंटॅलिटी असेल त्या माणसाची. म्हणजे त्या त्या प्रेतासोबत तो त्याचं बोलणं वगैरे बापरे!
हो ना. हो, हो, हो.
सॉरी नाही इमॅजिन करू शकत ते काही.
हो, हो. आणि ते विरळ वस्ती असल्यामुळे तिथं आजूबाजूला कोणाला आवाज पण नव्हता जात, काय नव्हतं.
हं, हं, हं.
मोजकीच घरं असतात असं अ, वातावरण तर खूप गंभीर. बापरे! मला तर ऐकूनच भीती वाटली होती. म्हणलं कसा तो माणूस तिच्याबरोबर राहिला असेल एवढं सहा सात दिवस.
<chuckles>
बापरे!
खतरनाक.
कारण की तो म्हणजे अ, कसं नॉर्मल माणूस असला तर तो घाबरू शकतो. पण डोक्यात त्याचं मानसिक संतुलनच बिघडलं होतं तिला बघून.
हो.
त्याच्यामुळे याला काही फरकच नव्हता पडत ती जिवंत आहे का मेलेली आहे.
मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनलवर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते ना.
तिथे असं आहे की ते दोघं.
झाली.
आई गं!
आणि माझे डोळे
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
दोरतात.
हां.
तिथून बाई.
माझा तमाशा बघूनच जा.
पाहिलं? तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री साडे अकरा वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.